नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये तिसरा क्रमांक पटकवलेली सातारची गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेनं उपक्रमशीलतेचा नवा अध्याय सातारवासियांसमोर उभा केला आहे. रस्ते अपघाताच्या अनुषंगानं सातारा जिल्ह्यामध्ये घटना घडत असताना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी गुरुकुल स्कूलने विद्यार्थ्यांना ने आण करणाऱ्या वाहनांना GPS प्रणाली कार्यान्वित केली आहे. नुकताच या कार्यप्रणालीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याला सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. सातारा जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकारी शबनम मुजावर, पंचायत समितीचे खंदारे साहेब, त्याचबरोबर सातारा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित यादव, तसेच गुरुकुल स्कूलचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्य असेल, विविध उपक्रम असतील, या उपक्रमामध्ये कायमच हिरिरीनं सहभागी होणारे बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी या GPS प्रणालीचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. वास्तविक सातारा शहरामध्ये विद्यार्थ्यांच्या वाहतुकीच्या अनुषंगानं असलेल्या वाहनांमध्ये प्रथमतःच GPS प्रणालीचा वापर करणारी राज्यातील ही पहिली घटना असावी. शाळेचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. वास्तविकता विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ने आण करताना रिक्षा असतील, त्याचबरोबर चारचाकी वाहनांमध्ये बसेस असतील, मिनी बसेस असतील, या सर्व बसेसमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न नेहमीच चर्चेला जातो. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी असलेल्या बसेसमध्ये वॉर्डन असणं खूप गरजेचं आहे. मात्र सातारा शहरातील विविध ठिकाणी आपल्याला निदर्शनास येतं की विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी बहुतांशी पालकवर्ग हे रिक्षावाले काका असतील, बसमधले असतील, यांच्यावरती विसंबून राहतात. मात्र आता या GPS प्रणालीमुळं नेमक्या पद्धतीचं ट्रॅकिंग हे शाळेला करता येणार आहे. एकूणच या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळेनं घेतलेल्या या चांगल्या आणि विधायक उपक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.